मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस 22 जानेवारीला राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला जाणार नाहीत. मुख्यमंत्री 22 जानेवारीनंतर आपल्या सगळ्या आमदार खासदारांसह अयोध्येला जाणार. अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अवघे 24 तास शिल्लक. अयोध्येच्या सर्व सीमा सील, पास असणाऱ्यांनाच प्रवेश मिळणार. उद्या राज्यात सरकारकडून सार्वजनिक सुट्टी जाहीर. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारचा निर्णय. 22 तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्यामुळे मुंबई विद्यापीठाच्या 14 परीक्षा पुढे ढकलल्या. परीक्षा 31 जानेवारीला होणार. 22 जानेवारीच्या सार्वजनिक सुट्टीच्या विरोधात मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांची उच्च न्यायालयात धाव. सत्ताधाऱ्यांना राजकीय पक्षाच्या इच्छेनुसार सार्वजनिक सुट्टी जाहीर करता येणार नाही, विद्यार्थ्यांची भूमिका. मनोज जरांगेंच्या पदयात्रेचा आज अहमदनगरमध्ये प्रवेश होणार. नगर पाथर्डी रोडवरील बाराबाबळीमध्ये जरांगेंच्या सभेचं आयोजन. बीडच्या गेवराईमध्ये मनोज जरांगेंचं जंगी स्वागत. अंतरवाली सराटीमधून मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनासाठी जरांगेंच्या पायी यात्रेला सुरुवात. मराठा आरक्षणासाठी सरकारला अनेक वेळा विनंती करूनही त्यांचं समाजाकडे दुर्लक्ष. मुंबईकडे कूच करावी लागली. आता मराठ्यांच्या आंदोलनाला डाग लागू न देण्याची तुमची जबाबदारी, मनोज जरांगेंचा मराठा समाजाला आवाहन. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील लाखो आंदोलकांसह मुंबईत धडकणार. आंदोलनामध्ये सहभागी आंदोलकांनी मुंबईत पोहोचल्यानंतर विजय यात्रा नाहीतर अंतिम यात्रा निघेल अशी दिली आक्रमक प्रतिक्रिया. मराठा आरक्षण द्यायलाच राज्य सरकार कटिबद्ध. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईकडे येण्याची धाव थांबवावी, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. नवी मुंबईमध्ये मंगळवारपासूनच मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाला सुरुवात होणार. 23 ते 31 जानेवारी दरम्यान महापालिका कर्मचारी सर्वेक्षण करणार. संभाजीनगरमध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाच्या आढळलेल्या नोंदींनुसार 1000पेक्षा जास्त जणांना जात प्रमाणपत्र मिळणार. जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू केंद्रात 3 खिडक्या उघड्या राहणार. मराठा समाजातील खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी शनिवारपासून प्रशिक्षणाला सुरुवात. 3982 प्रगणक आणि पर्यवेक्षकांना परीक्षण देत नियुक्त केले जाणार. मनोज जरांगे पाटलांच्या पदयात्रेमध्ये सहभागी मराठा आंदोलकांसाठी आमटी भाकरीचा बेत. बीडच्या मातोरीमध्ये हजारो स्वयंसेवकांकडून जेवणाची सोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघातील लोणावळ्यामध्ये कार्यकर्त्यांसोबत बैठकीचं आयोजन.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून 23 जानेवारीला नाशिकमध्ये महाअधिवेशनाचं आयोजन. महाअधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे 22 जानेवारीला नाशिकमध्ये दाखल होणार. ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यव्यापी महाअधिवेशन नाशिकमध्ये होणार. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या सेनेचे नेते संजय राऊत नाशिकमध्ये दाखल. मी राजकारणामध्ये आहे आणि विरोधकांच्या स्वप्नातही, आदित्य ठाकरेंचा मुख्यमंत्री शिंदेंना टोला. आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांनी खोटा निकाल दिला, आदित्य ठाकरेंची टीका. राजकीय पक्ष वाचवणं ही काळाची गरज, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचं प्रतिपादन. राजकीय पक्ष वाचले तर लोकशाही वाचेल आणि लोकशाही संपली तर हुकुमशाही सुरू होईल, असंही भाष्य. देशात लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्यात काँग्रेस भारत जोडो न्याय यात्रा काढतंय. भारत जोडो न्याय यात्रा म्हणजे डोंबाऱ्याचा खेळ, प्रकाश आंबेडकरांची टीका. महाविकास आघाडीतील समावेशासंदर्भात शरद पवारांनी मीडियासोबत न बोलता आमच्याशी बोलावं. वंचित बहुजन आघाडी वाचवणारा पक्ष असल्यानं आम्ही बिनबोलावता जाणार नाही, आंबेडकरांचं विधान. राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीत शरद पवार गटाच्या 4 आणि अजित पवार गटाच्या दोघांची उलट तपासणी होणार. निकालासाठी फेब्रुवारी महिना उजाडण्याची शक्यता. खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटलांचे चुलत पुतणे शैलेश मोहिते ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार. शैलेश मोहितेंच्या सोडचिठ्ठीनं आमदार दिलीप मोहितेंना मोठा धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक महानगराध्यक्ष सुधाकर बडगुजरांच्या जामीन अर्जावर बुधवारी निकाल येऊ शकतो. बडगुजर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अटकेत. रविकांत तुपकरांनी रेल रोको आंदोलन करण्यापासून पोलीस आंदोलन हे पोलिसांना गुंगारा देऊन यशस्वी करण्याचा सल्ला राजू शेट्टींनी दिला होता. त्यावर आम्ही शरद जोशींचे विद्यार्थी आहोत, आंदोलन कसं यशस्वी करायचं आम्हाला माहिती आहे, रविकांत तुपकरांचा खोचक टोला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टींकडून एकला चलोरेची हाक, मात्र त्यांचा हा मार्ग सध्या तरी खडतर. इंडिया आघाडीच्या इचलकरंजीतल्या बैठकीत हक्काचा उमेदवार देण्याची मागणी केल्यानं निवडणूक चुरशीची होणार. गडचिरोली जिल्हा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकारिणीची आढावा बैठक संपन्न. बैठकीला राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्रामांनी केलं मार्गदर्शन. रायगड जिल्ह्यातील पद्मदुर्ग किल्ल्याला खासदार सुनील तटकरेंची भेट. किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी निधी कमी पडू देणार नाही, तटकरेंचं आश्वासन. टाटा मुंबई मॅरेथॉनच्या 19व्या आवृत्तीला आज मुंबईतून सुरुवात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी हिरवा झेंडा दाखवत मॅरेथॉनला केली सुरुवात. मुंबई मॅरेथॉनसाठी वाहतुकीत बदल. शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी स्पर्धेसाठी येणाऱ्या धावपटूंनी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करण्याचं आवाहन. मुंबई मॅरेथॉनवरून आदित्य ठाकरेंची सरकारवर टीका. मुंबईच्या हवेची गुणवत्ता बघून मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्यांची काळजी वाटते, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. उपनगरीय रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसंच तांत्रिक कामं करण्यासाठी रेल्वेच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेच्या मार्गावर कोणताही ब्लॉक नसणार.
रेल्वेच्या पुणे लोणावळा विभागामध्ये इंजिनिअरिंग आणि दुरुस्तीच्या तांत्रिक कामांसाठी आज मेगा ब्लॉक. पुणे लोणावळा दरम्यानच्या लोकल गाड्या रद्द, रेल्वे विभागाची माहिती. मुंबई महानगरात सीएनजीवर चालणाऱ्या खासगी गाड्यांच्या संख्येत गेल्या वर्षभरात 15% वाढ. शहरात सीएनजी वाहनांची संख्या 10 लाखांवर गेल्याची आकडेवारी समोर. मुंबई महापालिका आता बनावट ओळखपत्राचा गैरवापर टाळणार. मुंबई महापालिकेतील कर्मचाऱ्यांना QR code आधारित नवीन ओळखपत्राचं वितरण केलं जाणार. 7 कोटी रुपये खर्च करणार. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या हिवाळी सत्राच्या परीक्षेला सुरुवात. परीक्षेला 2000पेक्षा जास्त विद्यार्थी उपस्थित, 101 विद्यार्थी गैरहजर. राज्यात गेल्या 2 महिन्यापासून सुरू असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाला महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेचा पाठिंबा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समर्थनार्थ 31 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करण्याचा इशारा. नागपुरात 27 ते 29 जानेवारी दरम्यान खासदार उद्योग महोत्सवाचं आयोजन. विदर्भात कृषी आणि औद्योगिक विकास होण्यासाठी महोत्सव महत्त्वाचा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची माहिती. कोल्हापूरच्या कागल इथल्या श्रीराम मंदिरात 3 दिवसीय लोकोत्सव सोहळ्याचं आयोजन. राजे विक्रमसिंह घाटगेंच्या संकल्पनेतून लोकोत्सवाचं आयोजन. जळगावातील बालाजी मंदिर परिसरात मंत्री गिरीश महाजनांकडून स्वच्छता मोहीम. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाहनाला प्रतिसाद देत केली स्वच्छता मोहीम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम. राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावितांचाही सहभाग. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सर्व राम मंदिरांना विद्युत रोषणाई संच आणि महाप्रसादाचं वितरण विजयकुमार गावितांकडून वितरण. नंदुरबारच्या शहादा तालुक्यातील लोणखेडा महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी श्रीराम मंदिर आनंदोत्सव केला साजरा. आनंदोत्सवात विद्यार्थ्यांनी केल्या वेगवेगळ्या वेशभूषा. नंदुरबारमधील सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये सध्या कडाक्याची थंडी. थंडीतही धडगाव शहरात एक श्याम प्रभू के नाम या कार्यक्रमाचं आयोजन. नंदुरबारमध्ये डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूलच्या वतीनं रामरथ मिरवणुकीचं आयोजन. विद्यार्थ्यांकडून राम, सीता आणि लक्ष्मण यांचे पोशाख परिधान करत लेझिमच्या तालावर केलं नृत्य.